करायचं करा आता काय कोणाला काय प्रश्नच नाही परंतु कुठल्याही लहान सहान प्रश्नांच्या मध्ये फार जिद्दीनं काम करणारा कार्यकर्ता कर म्हणजे डी वाय पाटील यांचे वडील आता गव्हर्नर आहेत त्रिपुराचे आणि डी वाय पाटलांचे एवढे मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज फार मोठ्या पुण्यामध्ये कोल्हापूरमध्ये मुंबईमध्ये अनेक ठिकाणी मोठ्या शिक्षण संस्था त्यांनी निर्माण केलेल्या आहेत त्यांच्या साखर कारखान्याच्या उद्घाटना मीच गेलो होतो आज ते चार उत्तम चालवत आहेत तेव्हा असा एक कार्यकर्ता जो सातन दिवस मेहनत घेणारा आहे असा कार्यकर्ता आज आपला पालकमंत्री म्हणून ते इथं आलेले आहेत आणि मला आनंद आहे की ते आपल्या जिल्ह्यातले जे विकासाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यामध्ये ते निश्चित करायला आपल्याला मदत करणारच आहेत हर्षवर्धन पाटील तर सतत आपल्याला मदत करतच असतात त्यांनी सांगितलंच आहे की काय प्रयत्न करणार आम्ही दिल्लीमध्ये असल्यामुळे आता इथला सगळा भार मग बाळासाहेब थोरात असतील हर्षवर्धन पाटील असतील बंटी पाटील असतील हे सगळी पाटील मंडळी देशमुखाचं काय आमचं एवढं काम जबाबदारी आता या पाटील मंडळीवर आपण टाकूया आणि मला पूर्णपणाची खात्री आहे की जेव्हाही आपल्याला कुठलंही काम पडलं तर रात्री बेरात्री कधीतरी लातूरचा माणूस त्यांच्याकडे गेला ते बाळासाहेब थोरात असतील हर्षवर्धन नात्र असतील आमचे बंडे पाटील असतील तर कुठलंही काम लातूरकरांचं आणणार नाही अशी खात्री त्यांच्या वतीने मी तुम्हाला देऊ इच्छितो ह्याचा अर्थ रात्री बिरात्री जायलाच पाहिजे असं पण कधी असा प्रसंग आला तर आणि आपले आमदार आहेतच हात दाखवा काय हा हा इलेक्शन मध्ये बोलावं लागतं म्हणजे काय असतं निवडणुकीच्या काळामध्ये थोडस जास्त बोलणं भाग आहे आता हात दाखवायला आमदार सापडायला कधी शक्य आहे सांगते निवडणूक असते तेव्हा जरा पण सज्जन माणूस आहे दहा दिवस फिरत राहतो गरीब माणसं असतील सामान्य माणसं असतील भेटत असतात अशा तिथे म्हणाले माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं म्हणजे मी कधी आमदार होईल मध्ये पण इथं लिहिलेलं असल्यानंतर कोण कसून का सांगा हा तेव्हा तरी लिहिलं असेल की नाही वैजनाथराव शिंदे एक दिवस आमदार होणार त्यालाही नशीब लागत नशीब आलेला माणूस आहे आता आमचे खासदार कुठून साडेचारशे चारशे किलोमीटर त्याला येता आलं ते तर प्रचार म्हणजे ते तर तिकीट वाटल्याला बसले होते त्याच्या डोक्यात पण नव्हतं की आपल्याला कधी खासदार व्हावं हो लागेल म्हणून त्याच्यामुळे माझं मला काही चान्सच नाही खासदार म्हणजे मी आपल्या प्रचाराला कुठं जायचं त्याच होत कुराला तिकीट द्यायचं कुणाला ते रोज तेच काम चाललेलं होतं आम्ही फक्त वाचायचं काम केलं काय केलं आम्ही फक्त वाचल त्याचा साहेब लातूरचे खासदार हो ना सातत्यानं ते आपल्या आहेत लातूरच्या सगळ्याच विकासाच्या कामामध्ये मदत करतायत त्यामुळे चांगली टीम सुदैवानं आज आपल्या इथं जमलेली आहे आणि मला आनंद आहे की मान्य